ठाण्यातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पक्ष व जनकल्याण फाउंडेशन यांच्या वतीने एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत भाजपाचे 146 ओवळा माजिवडा विधानसभा सहसंयोजक व जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय तिवरामकर व अंकिता तिवरामकर यांच्या पुढाकाराने घरगुती गणेश पूजनासाठी आवश्यक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. तसेच लकी ड्रॉ व आरती संग्रह प्रकाशन सोहळा संपन्न झाला. ठाण्यातील वर्तकनगर संत ज्ञानेश्वर महाराज सभागृह येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण असून अनेक कुटुंबामध्ये घरोघरी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. त्यासाठी लागणारे पूजन साहित्य वेळेवर आणि सुलभपणे मिळावे यासाठी अक्षय तिवरामकर व अंकिता तिवरामकर यांनी हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये मूर्ती स्थापनेसाठी लागणारे साहित्य, पूजेचे साहित्य अशा अनेक वस्तूंचा समावेश आहे. या कार्यक्रमाला भाजपाचे आमदार संजय केळकर, ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, हबप एकनाथ सदगीर, माजी नगरसेविका स्नेहा आमरे, भाजपाचे भास्कर बेरी शेट्टी, विक्रम भोईर, वीरसिंह पारचा, रमेश सांगळे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लकी ड्रॉमध्ये विजेत्या नागरिकांना चांदीचे कॉईन भेट देण्यात आले आहे. तसेच प्रभागातील नागरिकांना गणेश पूजन साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी करत या कार्यक्रमाचा उत्स्फूर्त लाभ घेतलाय. निवडणुका जवळ आल्या की कार्यकर्ते उपक्रम राबवितात, मात्र अक्षय तिवरामकर सातत्याने प्रभागात समाजोपयोगी उपक्रम राबवित लोकांची सेवा करतात, असं वक्तव्य आमदार संजय केळकर यांनी केले. तसेच या उपक्रमाचं विशेष कौतुक केलंय. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून अनेकांनी यामुळे पूजेची तयारी अधिक सोपी झाली असल्याचं मत व्यक्त केलंय. या उपक्रमामुळे समाजाशी जोडलेलं पण व सांस्कृतिक मूल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न केल्याचे आयोजक अक्षय तिवरामकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
हा आता सगळा उत्सवांचा काळ आहे. गोकुळाष्टमी झाली आहे, दहीहंडी झाली आहे, आता गणेशोत्सव समोर आलेला आहे आणि या उत्सवाच्या निमित्ताने लोकांना निरनिराळ्या गोष्टी लागतात. जसं पावसाळ्यात छत्र्या लागतात, तसं पूजनचं साहित्य घरोघर जे गणपती असतात त्याला लागतात. अक्षय आणि अंकिता तिवरामकर हे दरवर्षी आरती संग्रहाचं पण प्रकाशन करतात, कॅलेंडरचं देखील करतात आणि अशा प्रकारे कुठल्या ना कुठल्या, आता हे पूजन साहित्याचं वाटप आहे, त्याचा खूप उपयोग असतो, त्याचं देखील करतात. याच्या माध्यमातून एक प्रकारे देव, देश आणि धर्म याला आपण पाठबळ दिल्याचं पण आपल्याला समाधान असतं आणि लोकांना देखील ज्या वस्तूंची गरज आहे त्या वस्तू यांच्या माध्यमातून दिल्या जातात आणि एक वेगळा असा पारिवारिक आणि सामूहिक अशा प्रकारचा हा उत्सवाचा आनंद जो आहे तो आपण एकमेकांना घेतो. मी त्या निमित्ताने सगळ्यांना सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो.
हा एक चांगला उपक्रम आहे. आपण बऱ्याचशा गोष्टींचं वाटप करतो, धान्य वाटप करतो, वह्या वाटप, अजून सरबत, छत्री वाटप, असे विविध वाटप करण्याचे उपक्रम आहेत. त्याच्यामध्ये मला सगळ्यात आवडणारा उपक्रम हा आहे, कारण मी पण हा करतो. त्यावेळी थोडा उशीर झाला मला अध्यक्षपदाच्या जबाबदाऱ्यांमध्ये आणि गेल्या वेळी मी अत्यंत चांगल्या पद्धतीने मीच फाइंड आउट केला होता. आणि हा गणेश जयंती, गणेश चतुर्थी हा एक अत्यंत महत्त्वाचा उत्सव महाराष्ट्रात, भारतात, जगात, परंतु विशेष करून ठाणे कोकण पट्ट्यामध्ये अत्यंत जिव्हाळ्याचा आणि घरोघरी हा साजरा करणारा उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये सर्व वातावरण सगळं बदलून जातं 7 दिवस आणि घरामध्ये सात्विक वातावरण असतं. पूजा केली जाते गणेशाची आणि त्या पूजेला जे साहित्य लागतं ते परत एक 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 कुठून कुठून भटजींनी लिहून दिलं ते शोधून आणायला लागतं. म्हणजे काम तेवढं काय फार मोठं नसतं, पण हे आण, ते आण, सुपारी, ते काय अष्टगंध, अक्षता, त्याच्यानंतर ते वस्त्र, मग ते कापसाची वस्त्र, त्याच्यानंतर तिळाचं तेल वगैरे वगैरे, म्हणजे असे ते 17-18 छोटे छोटे आयटम आहेत. ते एका बॉक्समध्ये जर आपण भाविकाला दिले तर नुसतं फुकट देणं हा विषय नाहीये, तर आपला एक आवड आहे, पण असं एक हातात देणं हे फार चांगलं कार्य आहे. देणाऱ्याला पण आनंद वाटतो की हे सगळं आपले कष्ट वाचवले आणि हातात मिळालं. घेणाऱ्याला मजा वाटते, देणाऱ्याला आपण एक चांगल्या कार्यासाठी गणपतीच्या पूजेचं साहित्य दिल्याचा एक धार्मिक आनंद मिळतो. असे चांगलं कार्य आहे, मलाही खूप आवडतंय आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की हे तुम्ही चांगलं काम करताय, हे चालू ठेवा. काय तुम्हाला पद मिळो न मिळो, तुमचा काय जशी स्थिती असो, पण एक गणेशाची भक्ती म्हणून हे कार्य यथासांग जेवढं जमेल तेवढं कायम चालू ठेवा अशी मी त्यांना विनंती करतो.
थोड्याच दिवसात गणरायाचं आगमन होणार आहे आणि प्रतिवर्षीप्रमाणे माननीय आमदार आमचे मार्गदर्शक संजयजी केळकर साहेब, आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेले अनेक वर्ष सर्व सामाजिक कामं माझ्या माध्यमातून चालू असतात. तसंच हा उपक्रम देखील एक गणरायाच्या चरणी एक आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी असं एक आपल्या माध्यमातून एक सेवा करण्याची संधी ही आज या ठिकाणी मला मिळाली आणि मी सर्व नागरिकांना गणपती बाप्पांच्या येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो.